कामधंदा झाला बाय आवरून. आणि या उन्हा नाही ना नुसती सारखे डोळ्यावर झापड पाडल्यासारखं झालंय. असं वाटतं जीवाला का झोपून घ्यावा, आज आराम करावा. पण गौऱ्या नाही राहिल्या मिस्त्री लावायला. जाते थोडी त्या याच्यावर माथ्यावर. जनावर बांधिले थोडे शेणे बी आणि ते दहा वीस पाट्या. आणि गौऱ्या आणि ते खांड खुंड कुठे भेटले तर. पाणी तापवायचं काम होतं, मिस्त्री लावायचं काम होतं, दोन्ही काम होते. आणि ती मिस्त्री नसली तर काम होऊन जात नाही.
हाय, बसली बा.
मग काय करू?
बसली. हा, काय काय डोक्याला ताण नाही आहे ना? हा.
काचा ताण घेऊ?
हा बस. माझ्या डोक्याला काय ताण आहे तुला काय सांगू.
काय झालं?
काय झालं, ते लोनवाले सारखे फोन चालू आहे माहिती का?
सांगून टाका ना त्यांना, खसकून टाका ना पैसे नाही म्हणून.
हा काय खसकून टाकी काय सांगती. हा, दोन वखत उचलले म्हटलं, अहो सध्या आता नाही भरायला थांबा. नाही नाही म्हणे तुम्हाला यावंच लागेल आणि यावंच लागेल. हां, मी आता मागून दोन केले तर फोन उचलले नाही मी.
आपल्याला तर काही संबंधच नाही त्या लोन मध्ये.
मग कोणाच समज? हा, म्हणजे आपल्यालाच काढलं होतं लोन का काय लोकांनी काढलं होतं?
तुम्ही काय केलं त्या पैशांचं?
काय केलं पाहिजे? मग ते काय लोन काढलं आणि आपल्या त्या पोऱ्याचं लग्न केलं, पाच लाख देऊन लग्न करून आणलं, बरोबर. आणि ती पोर एकाच रात्रभर राहिली आणि ती निघून गेली. हां, मग ती यायना नांदायला, गेलं ना पाच लाखाला बुडवलं तिथं. नाही तेच पाच लाख जर इकडं भरलं असतं लोनचं कर्ज, हां, तर काल त्यांचे फोन चालू झाले असते.
ते तुमची तुम्ही जटे घातले, तुमची तुम्ही पहा, आपला काही संबंध नाही.
का? ए आव तशी तू आज काय बोलती?
हा, मा काही संबंध.
म्हणजे? ते जर आले घरी तर सांग घरी नाही म्हणून. हा.
मी सांगन, मला सांगायला काय अडचण आहे म्हणा.
हा. कारण कसं आहे, मला ना कोणाचा रुपये कर्ज सहन होत नाही. हा, कोणी आपल्या दाराशी आलं नाही पाहिजे. मा येतात तोय.
मग ते तुम्हालाच कळायला पाहिजे ना तुमचं तत्व, मा काय कामाचं तत्व.
हा. अ, तू तर बाटली काढा बरं कर्ज.
हा, मी काही म्हणलो उद्या तुम्हाला आता म्हणलं गळ्यात दगड घालून येरीत उडी मारा मारशान का?
हा. हा. मग मग कर्ज काय बॅ काय काय तिकडे काय आवा ठेवल्या काय?
तुम्हालाच माहिती बाय काय केले पैसे.
हा. घरातल्या कुटुंबालाच सगळ्या मिळून ते कर्ज फेडायचं राहते.
पण आपल्याला काय कोणी हिशोब देईल नाही, त्याच्यामुळे आपल्याला नाही माहिती.
हा, हिशोब दिला नाही. हो, बोल नको जास्त.
हा,
हा, तिकडेच पाहिजे ते मग आलं तर त्यांना सांग मी घेतो झोपून बरोबर जाऊ तिकडे.
तुम्ही झोपा नाही तर काही करा तिकडं, तुमच्या नावावर आहे ते, तुम्हाला धरणार आहे, मला थोडी धरणार आहे.
हा. हा.
आपला काहीच संबंध नाही, काहीच नाही बा.
ते आहे ना तो अजिबात डोक्याला ताण नको म्हणते.
मी घेणार नाही ताण.
दादे माणसं ना कुठं कुठं ताण घ्यावा.
हा,
हा, पर चुलीपर्यंत भाजी भाजीपाला आणून द्या आणि सगळं आणून द्या.
मग कुठं गेले बी एकटी तर तुम्ही परत म्हणते इडं चावळत बसली आणि तिडं चावळत बसली आणि याचा उद्योग केला आणि त्याचा उद्योग केला आणि घरी भांडणं येऊ दे मग तोय बारा गाड्या मोडीतो.
हा मग तो उद्योगच राहते चला तू कोणती काही सोपी नाही होय.
हा. कोणच्याच बाईला काय उद्योग केल्याशिवाय जमत काय?
हा
उद्योग करतीस. चल बाई मी जाते, मला घरातलं काम पाहायचंय थोडस.
हा नाही होय होय.
मॅडम इकडे पण खूप घरं दिसतात, दाट वस्ती आहे पण एक्झॅक्ट घर आपल्याला माहिती नाही.
हा हा तेच की.
हे दादा इथं पाणी भरतो, याला विचारू आपण.
हा, ह्यांना विचारा बरं.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
म्हटलं ते बाबूरावचं घर पाहिजे होतं आम्हाला.
हो, तिकडे बघा ना, ते तिकडे या घराच्या पलीकडे.
या घराच्या पाठीमागून का जायचं?
हो, इथून जा ना सरळ.
कसं आलेलं रस्त्याने का?
हो, इथून.
असं असं जायचं आहे का? बरं बरं बरं,
त्या असतील का घरी आत्ता?
काय त्यांचं सांगता नाही, कारण ते कुठं पण जातात.
हा का, बरं बरं.
चला ठीक आहे, धन्यवाद बरं का दादा. चला मॅडम, इकडे जावं लागेल.
आपण उगाच इथे हेलपाटा घातले आहे ना, तिकडंच जायचं होतं.
हम्म हा
हा
आज आहे ना
हम्म.
मी काही कामात हात नाही लावणार.
का बरं?
तू तिकडं पाण्यातच आहे आणि त्या पोराला पाठव पाण्यात.
हम्म.
तो गडी गडी भरतो ना पाणी आणि लाईट उद्या ठेव जरा
का बरं? हा हा.
मॅडम
मा अंग आहे ना नुसता कसं कसं
हम्म
ए अहो ते दोघ जण आले इकडं
हे बघा,
हेच आहे का?
तेव्हा.
गोष्टी पोरगी.
हा आले आले.
आई आई ये ये बाबा
काय हो?
अगं लय कस तरी होऊ राहिले,
हा
तब्येत साथ नाही देऊ राहिली.
अहो काय झालंय तुम्हाला?
काय सांगू तुला आता.
नमस्कार.
नमस्कार. बसा.
उठून बसा, उठून बसा.
या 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 उठताच येत नाही हो.
काय झालं तुम्हाला?
डॉक्टरना गॅरंटीच नाही दिली.
गॅरंटी नाही दिली डॉक्टर.
हा का? मी इंजेक्शन देतो, माझ्याकडे इंजेक्शन, माझ्याकडे इंजेक्शन.
कोणाची?
उठून बसा,
तो का डॉक्टर बोलावले का काय?
नाही बाई, मी आता कोणालाच नाही फोन करेल.
मग ते काय म्हणते इंजेक्शन देतो.
उठून बसा, उठून बसा,
एवढे डॉक्टर
ए बाबा पेंटूची तो कमानावर याला
उठा, उठून बसा,
एवढे डॉक्टर एवढे डॉक्टर केले तिला नाही फरक पडला. हे कोण आणले डॉक्टर?
उठून बसा. वा, आम्हाला थोडं बोलू द्या तुमच्याशी आणि जाऊ द्या आम्हाला.
घरगुती डॉक्टर आलेत, घरगुती.
माशी बोला.
माय बायको आहे ना.
काय घरगुती डॉक्टर
याला टेकून बसा असे,
अहो उठता नाही येत, तुम्ही कामाचं बोला.
यांना टेकून बसा हो.
कुठले तुम्ही?
नाही उठणार.
मी असंच बोलतो वाटलं बोला.
थोडी वर सरका हो, मी धरीते. सरका सरका, अजून सरका थोडं वर, अजून वर सरका थोडं,
बस बस बस. अगं नाही ना ग.
सरका थोडं, सरका सरका.
होतय का वर?
I I I I I कुठले तुम्ही?
हा हा
आम्ही का ध्यानात नाही काय तुमच्या?
द्या जरा त्यांना गुड न्यूज.
ध्यानात नाही तुमच्या?
ध्यानात काय आता काय हो आता कसं आहे
किती चक्रा मारल्या लोन घ्यायच्या टायमाला? किती चक्रा मारल्या?
म्हणजे बँकेत कोण आले का तुम्ही?
काच लोन?
आणि आता म्हणत्या कुठं गेले काय गेले? हा, एक तर फ्रॉड करून लोन घेतलं, खोट्या नाट्या रिपोर्ट दिले आणि वरून विचारित्या.
हा. हा.
हा, कुठं आहे का वाटा? कुठे आहे तुमचा? गाई कुठे आहे?
अहो
गाई?
हा,
काच्या गाई?
कुठे आहेत तुमच्या गाय म्हशी?
गायाचं प्रकरण आहे.
कुठे आहेत?
थांब ग गाजरे.
गोटा कुठे आहे?
कुठे गाई आहे आमच्याकडे?
आम्हाला गोटा दाखवा.
कोट पाडला हो दुसरी
गोठा नाही.
कोणता एजंट होता?
खायचा
एजंट कोणता होता?
हे नव्हतं, आम्हीच प्रकरण केलं ते
काच हो?
गायचं काय पाच लाख रुपये लोन घेतलं होतं.
हा का? या माणसाला काहीच काम नाही बाई, कुठं काही उद्योग करून ठेवतो. आपल्याला तर राजाला दिवाळी माहित नाही.
हो ना, हा ना, तुम्हाला काहीच नसं माहिती. तुम्ही घरात कुठं राहता? घराच्या बाहेर राहत असाल ना, चार कोसाच्या.
नाही नाही, त्या माणसाचा ना माझा एक विचारच नाही.
ही फाईल सुहासचीच असेल बहुतेक.
हा.
सुहास एजंट होता का?
हो हो
हा,
असं गोड्यावाली केस त्याच्यावर
लाज वाटते का लाज तुम्हाला?
काय हो लाज नका काढून आमची
मग
मग
जायच्या वेळेला.
एजंट लोकांकडून काम करून घेत्या, हा, खोटे नाटे लोन करीत्या, वरून नोटंकी करत्या.
तुम्ही बँकेचे कर्मचारी आहे ना?
हा बोला
कोण
तुम्ही
नाही नाही, नोकर आहे.
बोला.
बँकेचे कर्मचारी आहे ना? तुम्हाला फक्त लोन घेऊन यायचंच काम दिलेलं आहे का लाजा काढायचं काम दिलेलं आहे?
मग हे नाटकं करते आम्हाला सरासरी दिसत नाही का?
नाटकं नाही करीत तो माणूस. झाला जरा त्याचा एक आत्मा जातो आणि एक आत्मा राहतो, त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. तुम्हाला काय सांगू?
हा, म्हणून रोज दारू पिऊन वाटतं तिथं पडलेला असतोय.
हो, किती किती पैसे दिले होते?
सगळे विचारपूस केलेली आम्ही.
किती पैसे दिले होते लोन काढणाऱ्याला?
पाच लाख अ, कोणला?
लोन काढणाऱ्याला
त्याला काही नाही, पंचवीस हजार देते.
पंचवीस हजार. दहा लाखाची फाईल मारली तुम्ही.
पाच लाख
दहा लाखाची आहे,
मग पाच दहा लाख आहे तिथं नोंदणी.
व्याज झालं असेल ते.
व्याज नाही. हे बा सगळी हे आमच्याकडं एक हप्ता सुद्धा भरला नाही.
<clears throat>
तर त्याच्या बापाची बँक आहे, तुमच्या बापाची?
काय नाही, मग तो म्हणला होता मला स्व
हा,
माझ्या सासऱ्याचं नाव नाही घ्यायचं, त्याचा काला गुखाला जायचं, तो वारलाय.
हा त्याच्या मागं मी चाललोय आता.
हा,
कुशाल इनलिगल काम करत्या आणि वरून बोला त्या काय बोलले आणि काय नाही.
अ नाही नाही, ते कसं झालं माहिती का, लोन घेतलं तर घेतलं, ते पण फ्रॉड करून घेतलं आणि अजूनच आपल्या उलट तांगड्या करून नाचायला लागले ते लोक.
हा
आणि जरा काय बोलले की अजून ही बाई तर उलटीच आहे.
मग आपल्याला माहितीच नाही बाई, त्याच्यामुळं.
तुम्हाला माहितीच नसत ना, मी तेच बोललो, तुम्ही घरातच राहता ना नेमके.
हा, आपल्याला काहीच माहित नाही बाई.
अ नाटकबाजी बंद करा, आम्हाला सगळं दिसतंय. उठा चला, द्या हप्ते.
काय काय झालं माहिती आहे का साहेब?
हा हा
साहेब लोन घेतलं मी, बरोबर तुम्ही म्हणते, पण काय झालं, मी पोराचं लग्न केलं, घराचं काम चालू होतं, प्लास्टर ते मागं ठेवलं आणि पोराला पोर करून आणली, पाच लाख रुपये दिले समोरच्या पार्टीला.
हा
अहो पोर फक्त रात्रभर राहिली, जशी गेली तर परत नाही आली. नाही तर खरंच तुमचेच पाच लाख मी कर्ज भरणार होतो.
नगरवरून पोर करून आणली होती,
एक मिनिट
होय.
निघून गेली रातोरात. आम्ही तिच्या घरी पाहायला गेलो तर पोर पोर पाजित होती. काय सांगू,
तेच टेन्शन तेच टेन्शन झालं मला.
काय
पोर पाजित होती.
म्हणजे त्या पोरीला पोरगा होत काय?
एक मिनिट माझं, तुम्ही एक मिनिट माझं ऐका.
हा
हां.
हे लोन काय साठी आहे?
गायसाठी घेतलं होतं.
शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून गाईचा गोठा, बरोबर?
हां हां
या गोठ्यातून तुमचं एक उत्पन्नाचं साधन निर्माण होईल,
हां
दोन पैसे तुम्हाला मिळतील.
हां
हं.
ह्या दृष्टीने तुम्हाला हा उपक्रम शासनाने राबवलेला आहे.
हां.
तुमच्यासारखे असे गद्दार लोक, शासनाने तुम्हाला हे लग्न करायसाठी लोन केलंय का मंजूर?
अहो मग आता का पोरं का आमच्या मग मोकळे टोक असे तुमच्या लोनसाठी सांगा बरं.
मग लोनच्या भरोश्यावर ते तुम्ही प- पैदा केले होते का?
अहो, पोराचं एवढं वय वाढलं होतं, डायरेक्ट टिळा लावून गावात सोडायची पाळी आली होती.
हा माहिती आहे का?
काय सांगू.
तुम्ही सोडायचं पण नाही, बँकेला का तुम्ही जळ देते?
लोन काढलं कशावरती आणि करताय काय तुम्ही?
अहो भरणार आहे ना.
आम्हाला फालतूची रिझन नका देऊ, कामाचं बोला, पटापटा उठा, आम्हाला आमची काम आहे, तुमच्या इथं काय रिकाम टेकडं नाही आम्ही.
बरं आता उठून काय करणार आहे सांगा.
काय करणार आता, पैसे आहे का आमच्याकडे? मॅडम तुम्ही का बरं आज तापू राहिला?
हे बघा, या तुमच्या अशा वागण्यामुळं, या तुमच्या चुकीच्या कामामुळं गैरव्यवहार कर करता तुम्ही, फ्रॉड केलाय तुम्ही, तुमच्यावरती आता लिगली केस होईल.
हा करा ना यांच्यावर करा.
आणि तुम्हाला सांगतो तुमच्यामुळं काय होतंय माहितीये का, जे ओरिजिनल गरजूवंत जे लोक आहे, ज्यांना खरंच लोन करायचं आहे, गाईचा गोठा टाकायचा आहे, त्यातून उत्पन्नाचं साधन निर्माण करायचं आहे, शेतीला जोडधंदा करायचा आहे, अशा लोकांसाठी तुम्ही कलंक आहे कलंक. तुमच्यासारख्या लोकांमुळे ही स्कीम शासनाने बंद केली आता.
साहेब असं काही म्हणू नका हो, मी ना कर्ज भरणारच होतो ना, अजूनही भरेल. मला आयुष्य जर दिलं देवानं भरेल मी, रुपये ठेवणार नाही तुमचा.
दोन्ही किडने पेले त्यांच्या.
हा फक्त मावाला किडनं चांगल्या व्हावं द्या.
हे बघा ऐका, आमच्याकडे ना एवढी यादी किती,
तुम्हाला माणूस नाही महत्वाचं, तुमचं कर्ज महत्वाचं आहे बा.
इकडं पहा इकडं पहा, हे किती लोक आहे, किती लोक आहे याच्यामध्ये?
हा
ते कोणाला मूळव्याध होतं का पुरा मॅडम?
हम्म?
कोणाला मूळव्याध होतं?
अ, काय बरं त्याचं नाव?
शिरपतराव
हा,
मूळव्याध आहे म्हणे,
मग
पायलीच्या पायली रक्त गळत म्हणे,
अरे अरे अरे.
बाप
आणि एक थेंब नाही.
पायलीच्या पायली रक्त गळत म्हणलं आदुलीनी मोजीत ते काय काय आहे ना,
हा मग जास्त असेल मग काय,
बरं मी काय म्हणतो,
खाली आदुली ठेवत असते.
त्याला रक्त जास्त असेल.
तुम्ही हे पैसे भरणार कधी ते सांगा.
मी क्लिअर झाल्याशिवाय काहीच नाही जाऊ असं.
तुम्ही क्लिअर कधी होणार? तुमच्या दोन्ही किडन्या
या बाय बाय मा
एक
फेल आहेत.
माय नवऱ्याच्या दोन्ही किडने फेले, तो जर क्लिअर झाला तर तुमचं लोन पक्क
मिनिट एक मिनिट,
हो.
आम्ही भरू.
हा का दोन्ही?
तो जर गचाकला तर तुम्ही लोन इसरा,
हा
बरं नाही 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 गचकल्यावर मापच होणार आहे, तो भाग वेगळा.
कारण लोन त्यांना काढेल.
बरं किडनी किती जाऊन फेले?
चार महिन्यापासून
चार महिन्यापासून ना?
चार महिने
मग डायलिसिसवर असेल ना तुम्ही? हा कुठे आहे दाखवा ना, दाखवा, हात खोला बरं.
डॉक्टर डायरेक्ट काय
डायलिसिसवर असेल नाही?
मग
हा, तुमचं रक्त काढीत असेल नाही इथून?
कळन ना लगेच दूध का दूध पाणी का पाणी होईल.
अं, नाही, महिन्याच महिन्याच महिन्याला नका काढू.
कुठे आहे?
महिन्याच महिना.
ये काय इकडे ये पा ना,
कुठे ते?
त्या इकडं पार केवढं वॉल
ये काय ये बा,
कोणतं?
पाडेल.
कुठं काय
ये बा
अहो ते इंजेक्शन एवढं बारीक वॉल आहे.
नाही कुठं?
मॅडम आम्ही काय दूध पित
बोचाडे येते.
हा, नोटंकी करत्या झाले.
बाळ नाही, मशीन असते हातामध्ये, समजलं का?
अरे तुमच्या अवकात नव्हती तर लोन काढी त्या कशाला?
याची याची याची.
जाऊन दे ना, ऐका ना, लगेच कळन.
भंगार कुत्रे.
बरं किती वेळा तुम्ही अं, हे करता, रक्त
हा,
ओ तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही
फिल्टर करता?
हा.
आम्हाला असे शिवीगाळ नाही करू शकत.
आठवड्यातून किती वेळा तुम्ही रक्त फिल्टर करता?
हा गणसाता टाइम करतोय आम्ही.
कोण? अं, आम्ही काय दिवसभरात दोन तीन वेळेस करतो.
हा बघा, हे बघा.
एक फोन उचलत नाही तुम्ही म्हणता असं. हा, तुमच्या तुमच्या काय घरातला कायदा आहे काय? हा, फोनवर फोनवर काय बोलला हा माणूस?
पोर आता पोर आहे ना,
फोनवर काय बोलला हा माणूस माहिती का तुम्हाला?
नाही बाय, आपल्याला काहीच माहित नाही.
विचारा ना त्याला, विचारा ना काय बोलला.
मी काल विचार, मी त्याचं नाव हागत नाही.
घरी या म्हणे, तंगडे तोडतो तुमचे म्हणे.
पोर रक्त पोर रक्त आण आणायला गेलं, आलं नाही काय ग?
ओ थांबा जरा
घरी भरायचंय का?
मग आता काय करते?
येईन मग घेऊन, थांबा.
रक्त आणती नाही, रक्त काढायला लागत. आणि म्हणे किडनॅप यायले.
एक मिनिट, ऐका ना, मी काय म्हणते तुम्हाला, दोन मिनिटं थांबा, मी बोलते एक मिनिट.
नोटंकी करते काही बी, येड्यात काढते आम्हाला.
तुम्हाला आता शेवटची आणि लास्टची वॉर्निंग देते, पैसे देताय की नाही देते?
हा. नाही हो, आता सध्या नाही.
ऐका का ना, असं करा, ह्यांचं ना घर ताब्यात घ्या, करा साईन पटापट, बघू आता कसं नाही करत.
चला चला, कागदावर सही करा चला.
कायचा कागद?
बरोबर आहे.
दिसत नाही का पांढरा पेपर?
तुम तुम ज्या जेव्हा तुमचं घर जाईल ना तेव्हा तुम्हाला कळल त्याची किंमत काय.
असं कसं घर? ज्याचं घर आहे त्यांनी दिली सही तर ते घर जाईन ना.
बरोबर.
आमच्याकडे दुसरा पण पर्याय आहे मॅडम, टेन्शन नका घेऊ.
अहो मा नाव नाही, मा नाव नाही घरी आहे. घर मा बायकोचं नाव आहे.
चल
यांचे ते स्टॅम्प घेतले ना आपण, दहा स्टॅम्प घेतले ना, त्याच्या एका स्टॅम्पवर घर लिहून घेऊ आपण.
मी उलट तुम मी उलट तुमच्यावर आहे ना डबल केस करू शकते. कशी काय माहिती आहे का?
बरं ऐका ना,
कर्ज महिनावर उचलेले मला माहित नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड, काय कागदपत्र द्यायचे ते त्यांनी त्याच्या नावाचे दिले.
बरोबर. हा,
ये मला घरकुल येईल ते मा नावाचं येईल रितसर सरकारकडून.
होय
ते घरकुल होतं,
हा
ओ
त्याच्यावर नावच लिहिलं नाही. उलटी तुमच्यावर केस ठोकायला पाहिजे.
काय
तुम्ही शासनाचा शासनाचा निधी वापरून तुम्ही घर तयार केलं.
अजून प्लास्टर नाही करेल.
कुठं घरकुल योजना? घरकुल योजना कोणती योजनेतून तुम्हाला हे भेटलं?
सांग ना. हं.
कुठे आहे?
त्या बाजूने टाकेले नाव
कोणत्या आवास योजनेतून आलंय?
तिकडं संडास बाथरूम वर.
इंदिरा गांधी.
संडास बाथरूमवर
बरं ऐका ना, ओ सर मी काय म्हणते,
तुम्ही आम्हाला येड्यात काढू शकत नाही.
नाही नाही, येड्यात काढायचा नाही प्रश्न बाबा. मला घरकुल येईल, मा नादी नको लागू, मी लय बेकार आहे. ते काय तुम्हाला त्याचा वाला काय पोस्टमार्टम करायचा तो करा, याला अँब्युलन्स मध्ये न्या, याचा दवाखाना करा ना, याला जगवा, म्हणजे तुमचं
चला उठा
ओ
कर्ज आहे तुम्हाला आम्ही
उठा
हा कोण?
देऊ.
उठा उठा उठा, तुमचा दवाखाना करतो, उठा.
नका हो. तर काय?
ऐका ना सर, मी काय म्हणते, ह्यांना किती केस ठोकायच्यात ना ठोकून दे.
यांना दवाखान्यात घेऊन.
हे अं, शानेत ना तर आपण दीड शानेत. उठा चला, घरातलं सामान जप्त करा.
ए बाई कुठं चालली? इकडं वय, इकडं वय, बाहेर
हो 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 हो
हात सोडा.
बाहेर वय.
मी काय म्हणतो, मी
अरे बाप,
अरे बापरे,
काय म्हणतो, तुमच्या पाया पड,
वा वा वा
अरे वा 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 वा,
पाया पडतो मी तुमच्या पाया.
वा काय
किडण्या चांगल्या झाल्या आहे का नाही?
नाही हो.
नाही हो? मग उभा कशी राहिले?
हो ते घर आहे ना बायकोचं नाव आहे, कर्ज माक आहे, पण ती मला खाऊन नाही देणार, भाकर देणार नाही.
जातो काय? जातो काय?
मी तुमचं कर्ज आहे ना, मी फेडील हो, फेडील.
हम्म.
कधी कधी
फेडेल मी.
कधी?
एवढे दोन चार महिने जाऊ द्या फक्त.
पण कर्ज गायन व काढेले ना,
लिहून द्या, लिहून द्या आम्हाला, लिहून द्या.
हा, घ्या सही घ्या.
कर्ज गायन व काढेले यांचा काही संबंध का आला लिहून देतो तू?
द्या द्या का.
मग काय आता गाय फेडून काय?
तुला एका बुक्कीत खाली पाडीन.
हो, तुम तुम्ही कर्ज का तुमच्या नावावर नाही गेलं.
नाही नाही नाही, बिलकुल नाही साहेब, या नका करू आता, होऊन गेल्या कर्ज भेटेली.
शांत बस इथं, शांत बस इथं. इकडे
ऐका ना, ते काय म्हणतात, कर्ज गायवर काढलंय.
बस बस बस.
हा
मग कर्ज काय आता गाय फेडणार का?
मग आता तिकडं गाई गेले असते तिकडं जा ना तुम्ही त्या गाई
लिहून द्या आम्हाला तसं.
मग काय ते आता तो फेडणार का कर्ज?
गावसायला.
म्हणजे इथं
हो मॅडम,
मॅडम मॅडम त्या बाईचं काही काम नाही आपलं, त्या बाईचं काही संबंध नाही.
करा तुम्ही आणि तिकडं ते फेडत बसणार का?
हो मॅडम, तुम्ही इकडे या.
बस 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 गप. लिहू चल.
सांगा कसलेच.
मी दहा लाखाचं कर्ज घेतलेलं आहे,
मी दहा लाखाचं कर्ज घेतलेलं आहे.
कर्ज घेतलेलं आहे.
हं.
मी हे कर्ज
मी हे कर्ज
इनलिगल म्हणजे इनलिगल हा म्हणजे काळा कारनामा करून घेतलेला आहे.
इ इंगल इनलिगल चार महिन्यात काळाराम करून घेतलेला आहे.
काळा काळा कारनामा म्हणजे ब्लॅकनी एजंट कडून.
काळा काळाराम ना, हा एजंटकडून घेतलेला आहे.
हा, या कर्जासाठी मी
या कारणासाठी मी
सुहास या एजंटला
सुहास या एजंटला पंचवीस हजार रुपये देऊन कर्ज घेतलेलं आहे.
आणि त्या कर्जाचा मी गाई गाई गोठा न टाकता गाई गोठा न टाकता
त्या त्या कर्जातून मी गाई गोठा न टाकता माझ्या पोराच्या लग्नाला खर माझ्या पोराच्या लग्नाला खर्च केले.
वैयक्तिक हा हा
खर्च करून ते लग्न सक्सेस नाही झालं.
ते नका टाकू, ते नका टाकू,
मग
ते नका टाकू.
फोड ते, फोड.
म्हणजे तुमचं काय चांगलं झालं काय वाटव झालं ते सगळं टाकणार का?
बरं.
हा, तर हे कर्ज मी लवकरात लवकर बँकेला जमा करून कमीत कमी दिवसात हे सर्व कर्ज मी कमीत कमी दिवसात
हां, हे कर्ज कमीत कमी दिवसात फेडणार आहेत.
फेडणार आहे. आणि जर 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 माझ्याकडनं फिटलं नाही
याची हां हां जर माझ्याकडनं फिटलं नाही तर माझी बायको पोरं फेडतील.
तर नाही नाही
काय
मग
नाही नाही बायको परू नाही.
बायका पोरांचा काय संबंध?
माझी जमीन माझी जमीन किंवा माझं घर मी लिहून देईल.
नाही नाही, ते तो शब्द नाही टाकायचा त्याच्यामध्ये.
बायकोचा पोराचं नको.
ज जम पोराचा आणि बायकोचा नाही आणि जमिनीचा आणि घराचा पण नाही.
मी काय म्हणतो त्यांचं
मग उरलं
मग त्याला
यांना गरज असली ना,
काय तुमच्याकडं?
हां
यांना तुमच्याकडून कर्ज फेडायचं जर असलं तर तु, तुम्ही यांच्या संग जा,
हां
आणि ह्यांचं आम्ही काय लोणचं घालू काय तिकडं?
त्याला कामाला पाठवा, त्याला बँकेत काम द्या, तुम्ही त्याला मॅनेजर
काय तिथं काय धुणं भांडीचे काम आहे
शिपाई म्हणून
बनवा ना.
काय?
शिपाई म्हणून नाही तर.
तिथं फरची पुसाय तर ठेवाल का त्याला आम्ही?
मी काय म्हणतो, ओ ओ
मग ठेवा ना शिपाई म्हणून, काय ना तुम्हाला चहा पाणी करील आणि पगार द्या त्याला, त्या पगारातून कट करा.
आधी त्याच्या दोन किडण्या फेल आहेत आणि तिथं फरची पुसाय नको तिकडं.
ए ए बाई ए बाई, जेव्हा पैसे आले असेल ना तेव्हा तो तोंड आहे ना आम्हाला माहिती आहे, नको शिकू.
हम्म.
घ्या लिह तू, तू लिव,
नाही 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 नाही, रुपया देईल नाही बर का,
अहो दोन दोन तोळ्याचं सोनं केलं तेव्हा तिला मा बायकोला म्या.
तू लिव.
काय सांगायचं,
ते जाऊ दे, तुम्ही काही करा, तुम्ही
हा
पोराच्या लग्न
लोन हे करा.
डोळे वाटारून नका बघू.
पोराच्या लग्नाच्या टायमाला त्या ती झाकून घेऊन राहिली.
डॉक्युमेंट देताना दिलेला सातबाऱ्यातील जमीन
हा हा अगं ताप
ते नाही लिहायचं.
थांबा साईडला.
काय गाप ना, मी एवढं येणार आहे का? काय नाही गप.
डॉक्युमेंट देताना इथं इथं हा
हा हे चालू डॉक्युमेंट देताना
दिलेला सातबारातील जमीन
दिलेल्या सात बारातली जमीन
वेळ प्रसंगी
वेळ प्रसंगी काढून घेतली आहे.
वेळ प्रसंगी मी
वेळ प्रसंगी मी
मी बँकेचं कर्ज जर चुकवलं नाही
बँकेचं कर्ज जर भरलं नाही
तर बँकेने जमा करून घ्यावे.
तर बँकेने कांदे काढून न्यावे.
जमा करून घ्यावे,
कांद्या.
हां,
जप्ती आणावी.
जप्ती. हा
नाही, बँकेने कांदे काढून नेणे,
हा, ते कांदे खोट
हा हा.
कांद्यावर जप्ती आणणे असं लिहा.
कांदे खोडा कांदे खोडा.
नाही नाही, कांद्याला गंज भाव आल्यावर देऊन टाकू ना.
अहो कांद्याचे पैसे होतील, कांद्याचे पैसे होतील ना.
बरं बरं, रिकामी जागा सोड इथं एक सही कर इथं.
बरं थांबा, कांदे जप्ती करावे ना.
रिकामी जागा सोडून दे,
हम्म.
रिकामी जागा सोड इथं.
नाही नाही, रिक
हा येतो.
मॅडम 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 व्हिडिओ पुरावा घ्या.
खेटून सही करा वर, जिडं लिहिलं तिडं सही करा.
इथं सही कर, जागा सोड मध्ये.
नाही नका ठेवलो.
अहो एक येणं झोपायचं का आपल्याला?
हा
तुम्ही इथं खाली करा सही.
काय राव तुम्ही लोक.
नाही नाही, तिडं काय आथरून नाही टाकायचं.
ओ बाई, तुम्ही गप्पा करा सही.
तुला जे सांगितलं ते कर बर का, बाकर देणार नाही.
बर,
हम्म, चला.
जा तिकडे सपाटा करा तुमचा गण, तुम्ही लिहून पुसून घेतलं जा.
व्हिडिओग्राफी घेतली ना?
हम्म, सगळं झालं.
हं?
हा जा करा सपाटा तुमचा.
तू गप, मी आहे ना, तुला काय करायचं.
आम्ही असं भरते नाही तसं भरते नाही.
लाजा वाटते नाही, लाजा कर्ज
हा
नाही तर काय, घ्या तर घ्या आणि उलटा तांगडा करून नाचा अजून.
घ्यायला. तुमच्या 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 गैरव्यवहारामुळे ना चांगले चांगले लोक चांगले चांगले लोकांना कर्ज भेटून नाही राहिले.
साहेब दिला ना आता, पुढचं बोलू नका साहेब मला ना. तुमची
ज्यांना गरज आहे त्यांना कर्ज भेटून नाही राहिले तुमच्या वागण्यापायी.
तुमच्या या कर्जामुळं मला वर जायची पाळी आली आता.
मॅडम चला, मॅडम चला, जाय ना, फिटून जाईल.
मग जावा ना.
वरून पॉलिसी मध्ये हे पण भेटल.
त्यांना तर कशाला ताण देता, जा ना एकदाच खपा ना.
मरा ना खरंच रोगर नाही तर कराटा पिऊन कर्ज तरी माफ होईन.
दोन दोन लाख रुपये दोन लाख रुपये ना दोन लाख रुपये पॉलिसीत भेटतील.
वरून पॉलिसी दोन लाख रुपये भर भेटतील.
मग यायला सुखी ठेवायचं का मग
मला सुखी ठेवा, तुम्ही जा ना मरून मग.
गाजरे? पण तुला कळतं का तो नवरा कसा आहे, हुशार आहे काही बावळट आहे काय तू?
काय हो, तुम्ही तर लिहून दिलं ना,
आता मी लिहू दिलं नाही जमीन जागा तुका. आठ दिवसाला जाऊ काय करू आपण?
जमिनीची इकून टाकू.
एक टाकू रे, तो नावावर पोराचं नाव करून देऊ. मा नाव ठेवायचीच नाही.
हा हा बरोबर, हा बरोबर आहे.
आहे इकडे डोकं आपल्याकडे. हे काय कुसळ तिला आपल्याकडून आल्यावर
मग बरं झालं ते घर बी मानावर आहे.
यायला याला होत्या बाबराव.
मग चला.
हा घर तो नाव, जमिनी तो नाव करतो, काही पोराचं नाव करतो.
हा हा
ते पुरे जेवलंय का? ते लाईट गेली का अजून?
मरू द्या तिकडच, आपण घ्या खाव.
अरे त्याला जेव घालला ते येडं कवर आहे बारी देत रे.
येईन तो येईन, लोड शेडिंग चालू आहे. चला चहा पिऊ आपण, गोड तोंड करू एकमेकांचा.
हा का बरं जमलं खेळ आपला.
हा चला.
हा अशी साहेब किती होते आपल्याजवळ.
हा किती येऊ दे, मी काय घाबरते काय मग.
आणि मी घाबरतो तुला माहिती आहे ना. <laughs> चाल.